मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 8 जून रोजी उपोषणाला बसणार असल्याची घोषणा केली होती. मात्र पोलीस प्रशासनाने उद्याच्या उपोषणाला परवानगी नाकारली असल्याचे समजत आहे. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरला आहे. ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देत सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या व मराठा कुणबी कायदा पारित करा या मागणीकरिता मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमधून उपोषणाला बसणार असल्याची घोषणा त्यांनी माध्यमांद्वारे केली आहे. 8 जून रोजी मराठा आरक्षणाकरिता मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसण्याच्या तयारीत असताना पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना उपोषणाची परवानगी नाकारण्यात आल्याचे सूत्रांमार्फत समजत आहे.
नाही नाही, मी माझा ठाम आहे. मी कायदा मानतो, घटना मानतो. मला घटनेनं अधिकार दिलेला, हा परवानगीनं नाही अधिकार दिलेला. हा मला घटनेनं अधिकार दिलेला आहे, जनतेला अधिकार दिलेला आहे की आपण शांततेत आंदोलन करू शकता आणि ते शांततेचं आमरण उपोषण मी करतोय. मी आता घटनेला मानायला लागलो. ते कायदा चालवून घेणाऱ्याला मानत नाही मी आता. जो कायदा चालवायला मराठ्यांनीच त्या पदावर बसविलाय तो मात्र पायदळी कायदा तोडवायला लागलाय. 4 तारखेला आचारसंहिता होती, मी आचारसंहितेचा सन्मान केलेला आहे. मी 8 तारखेला उपोषण पुढे ढकललं. पुन्हा पुन्हा तुम्ही नाकारणार असाल तर मी तुम्ही नाकारलेल्या परवानगीला मानत नाही. मी कायद्याला मानतो, कायद्यानं मला अधिकार दिलेला आहे, घटनेनं मला दिलेला आहे. मी उद्या 8 जूनला सकाळी 10 वाजता आमरण उपोषणाला बसणार आहे. मी हटणार नाही. जे काय सरकारनं, मुख्यमंत्र्यानं, गृहमंत्र्याने ठरवलं असेल आम्हाला पुन्हा हल्ला करायचा, गोळ्या घालायच्या, तर मी बलिदान मराठ्यासाठी द्यायला तयार आहे. तुम्हाला जो हल्ला करायचा तो करा, पण मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हटू शकत नाही.